नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मूर्तिजापूर प्रभाग क्रमांक 6 मध्ये सर्वत्र घाणीचे साम्राज्य, नगर परिषद मूर्तिजापूर आरोग्य विभागाचे दुर्लक्ष. मूर्तिजापूर शहरातील जुनी वस्ती परिसरात असलेल्या प्रभाग क्रमांक 6 मध्ये सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. याकडे नगर परिषद आरोग्य विभागाचे अधिकारी दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक द्वारकाप्रसाद रामदास दुबे यांनी केला आहे. प्रभाग क्रमांक 6 हा जुनी वस्ती परिसरातील उच्च विभूषित असा परिसर आहे. परदेशीपुरा शासकीय कंत्राटदार गुलाबचंद दुबे यांच्या घराजवळ असलेल्या हनुमान मंदिर ते भालेराव, कांताप्रसाद सफदे पुढे दिलीप देशपांडे यांच्या घराजवळ मोठ्या प्रमाणात घरगुती कचरा, बांधकाम मटेरियल पडलेला आहे. यामुळे त्या गल्लीत मोठ्या प्रमाणात घाण पसरल्यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहे. शासकीय व खासगी रुग्णालयात उपचार घेण्यासाठी दररोज मोठ्या प्रमाणात रुग्णांची गर्दी आढळून येत आहे. अशा परिस्थितीचा विचार व्हावयाला पाहिजे. मूर्तिजापूर नगर परिषदेकडे संबंधित अधिकारी यांचेकडे अनेकदा तक्रारी केल्या, पण नगर परिषद आरोग्य विभागाचे अधिकारी याकडे दुर्लक्ष केले आहे. मूर्तिजापूर प्रभाग क्रमांक 6 मध्ये भालेराव यांच्या घरापासून ते पुढे कांता प्रसाद सफदे ते दिलीप देशपांडे यांच्या घराजवळ येण्यासाठी व जाण्यासाठी असलेली गल्ली पूर्णपणे बंद झाली आहे. यामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. कचरा उचलकर पद्धत कंत्राटदार हा राजकीय असून सत्ताधारी पक्षाचा असून त्यामुळे कचरा ठेकेदारीत मनमानी सुरू असल्याची तक्रार माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक द्वारकाप्रसाद रामदास दुबे यांनी मुख्याधिकारी नगर परिषद यांच्याकडे केली आहे. तरी प्रभाग क्रमांक 6 मधील कचऱ्याची समस्या तात्काळ विल्हेवाट दूर करण्याची मागणी ही यावेळी करण्यात आली आहे. तहसील रिपोर्ट अकोला रामदास धनगावकरची रिपोर्ट.
आज मूर्तिजापुर नगर पालिका में 3 साल से जो सत्ता चला रहा, जो नगर पालिका जिसके हाथ में है, वो अपनी पूरी मनमानी कर रहा. जहाँ उसको लगता है वहाँ मूर्तिजापुर में काम कर रहा. हमारे प्रभाग में हमने कोई काम बोले तो काम तो होता ही नहीं, कोई रोड का काम बोले तो नहीं होता. और सबसे दुख की बात है कि जैसा हम कचरा उठाने के बारे में बोलते हैं, 4-4 दिन कचरा नहीं उठता तो वो कचरा भी नहीं उठाते. अब मेरे बाजू में दिलीप देशपांडे तो हनुमान मंदिर गली है, वहाँ 6-7 टिप ट्रैक्टर का कचरा है. मैंने एक महीना पहले आरोग्य विभाग को बोला, और 10 बार बोला तो बड़ी मुश्किल से दो ट्रिप उठाए कचरा और बाकी का कचरा वहीं पड़ा है. वहाँ से जाते भी नहीं आता, इतना कचरा है वो गली में. तो कचरा बोले तो ये जो नगर पालिका में सत्ता पक्ष है, ये इनका ही ठेकेदार 7 साल से ठेकेदारी कर रहा कचरे की और पूरा मूर्तिजापुर शहर ये कचरे से परेशान है और ये कचरा।